जालना शहरातील अंबड रोडवर यशवंतनगरमध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कुंटणखाना उद्ध्वस्त केला आहे. या प्रकरणी 3 पुरुष आणि 3 महिलांना ताब्यात घेण्यात आलं आहे. याची गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया तालुका जालना पोलीस ठाण्यात सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि तालुका पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ही कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईत.